अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. एमआयडीसी परिसरातील श्री शुभ इंडस्ट्रीज या कारखान्याला भीषण आग लागली आहे. एमआयडीसी परिसरात असलेल्या गांधीनगर अक्कलकोट रोड या भागात ही कंपनी असून यास भीषण आग लागली आहे. आगीचे कारण अद्याप समजले नसून यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आग लागताच त्वरित अग्निशामक दलाच्या कार्यालयात फोन करून मदतीसाठी बोलवण्यात आले. शहरात अग्निशामक दलाच्या 10 गाड्या असल्या तरी देखील ही आग विझवणे आटोक्यात येत नाही, म्हणून अग्निशामक दलावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.